मित्रांनो, अतिप्रचंड अति तुफान पाऊस सुरू आहे, लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी स्वतः नदीच्या काठावर राहिला आहे, अगदी माझ्या घरापर्यंत पाणी आलेलं आहे. लक्षात ठेवा, सध्या पूर ओसरलेला आहे आणि आता परत अतिप्रचंड पाऊस सुरू झालेला आहे. आजची रात्र, आज जर दिवसभर पाऊस, रात्रभर जर पाऊस राहिला तर काही सुद्धा खरं नाही. लक्षात ठेवा, पीक तर पूर्ण गेलेलं आहे, पीक झालेला खर्च सुद्धा येणार नाही. ज्यांचं थोडंफार पीक शिल्लक आहे त्यांचा फक्त झालेला खर्च येऊ शकतो आणि जवळपास 90% शेतकऱ्यांचा तर झालेला खर्च सुद्धा येणार नाही. आणि अशामध्ये देवेंद्र फडणवीस असोत, एकनाथ शिंदे असोत किंवा अजित पवार असोत, कोणीही लक्षात ठेवा, कोणीही आता काही पावसाला हात लावून ते अडवू शकत नाहीत. परंतु सरकार म्हणून ते काय करू शकतात? सरकार म्हणून ते संपूर्ण कर्जमाफी करू शकतात. अगदी कर्जमाफी सहज शक्य आहे, सरकारकडे पैसा आहे. शक्तीपीठ सारखा महामार्ग असेल तो जो करण्याची गरज नाही, ज्याच्यावर तुम्ही जवळपास 80 ते 90 हजार कोटी रुपये तुम्ही खर्च करणार आहात, म्हणजे ते होईपर्यंत बजेट हे 1 लाख कोटीपेक्षा जास्त जाऊ शकतं. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होऊ शकते, अगदी सहज होऊ शकते आणि शेतकऱ्यांना तात्काळ जी नुकसान भरपाई झालेली आहे ती मदतसुद्धा होऊ शकते. एवढा प्रचंड पैसा सरकारकडे आहे. आणि उद्या जर शेतकरी जगला, लक्षात ठेवा, शेतकऱ्यांच्या हाताला जर पैसा आला तरच मित्रांनो हा महाराष्ट्र चालेल, देश चालेल, बाजारपेठ चालेल, अन्यथा सगळं ठप्प झाल्याशिवाय राहणार नाही. कारण खर्च करणारा वर्ग हा शेतकरी असतो आणि शेतकऱ्यांकडेच आता पैसा राहिलेला नाही. मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं पार कंबरडं मोडून निघालेलं आहे. मित्रांनो, याच्याशिवाय अजून कुठून पैसा आहे? सरकार अशा योजना, सरकार राज्यामध्ये उदाहरणार्थ जर दरवर्षी जर 10 लाख कोटी जर खर्च करत असेल तर त्यातील किमान 5 लाख कोटी अशा योजनावर खर्च करतं ज्यापासून प्रत्यक्ष जनतेला काहीसुद्धा फायदा होत नाही आणि त्यामध्ये सुद्धा प्रचंड भ्रष्टाचार झालेला असतो. आणि उर्वरित 5 लाख कोटी जे खर्च होतात त्यामध्ये सुद्धा टक्केवारी, अधिकाऱ्याचे पैसे, हे अधिकारी टक्केवारी खाणारे मंत्री एवढे गद्दार झालेले आहेत, एवढे अतिश्रीमंत झालेले आहेत, ज्या पैशाची सर्वसामान्य लोक, शेतकरी लोक साधी गणना सुद्धा करू शकत नाहीत. एवढा प्रचंड पैसा या लोकांनी कमवलेला आहे. मित्रांनो, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक शेतकऱ्याकडे आता जवळपास विहीर झालेली आहे. एखाद्या गावामध्ये काही मोजकेच शेतकरी उरलेले आहेत ज्यांच्याकडे विहीर नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, त्यामुळे सरकारने ही जी अनुदानित देणारी जी विहीर आहे, ही या विहिरीचं लक्षात ठेवा, नवीन विहिरीला किमान 1 वर्ष 2 वर्ष मंजुरी देऊ नका, नवीन विहिरी करू नका, परंतु तो पैसा लक्षात ठेवा, तो पैसा इकडं कर्जमाफीकडे वळवा. अशा अनेक योजना आहेत. आमच्या गावाला करोडो रुपयांचा बंधारा झाला, ज्यापासून पाणी तर अडतच नाही, उलट शेतकऱ्यांच्या जमिनी खांदू खांदू गेलेल्या आहेत आणि गावची गावं पाण्यात जायला लागली आहेत. अशा विनाकामाच्या, ज्यापासून उपयोग नाही, अशा योजना राबवणं शासनाने बंद करावं, ज्यामुळे शेतकरी अडचणीत येत आहे, शेतकऱ्यांची जमीन अडचणीत येत आहे, शेतकऱ्यांची गावं अडचणीत येत आहेत. आणि हे मात्र लक्षात ठेवा, हे मात्र देवाभाऊ मात्र आपले मस्तपैकी 21 लाखाच्या पलंगावर मस्तपैकी शांत झोपलेले आहेत. देवाभाऊ, हे पहा, हे पहा, तुम्ही राज्याचे चीफ मिनिस्टर, मुख्यमंत्री आहात, मायबाप सरकार आहात, मायबाप सरकारच्या भूमिकेमध्ये आहात आणि अशामध्ये तुम्ही कोण आहात लक्षात ठेवा, तुम्ही कोण आहात, कोणत्या पक्षाचे आहात, तुमची भूमिका काय. परंतु अटल बिहारी वाजपेयी ज्या पद्धतीने म्हणतात, तुमची विचारधारा पुरोगामी प्रतिगामी हे सगळं सोडून राजधर्म, अशा वेळेस राजधर्म पाळणं गरजेचं आहे. आणि यावेळेस संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची, ते सुद्धा दिवाळीच्या आत, लक्षात ठेवा. आणि शेतकऱ्यांना ताबडतोब नवीन कर्ज वितरित करणं गरजेचं आहे, म्हणजे शेतकऱ्यांकडे 2 रुपये 4 रुपये येतील. मित्रांनो, एकंदर अशी परिस्थिती आहे, भयंकर परिस्थिती आहे. सरकार सांगतं, अरे तुम्ही सुरक्षित ठिकाणी जा. सुरक्षित ठिकाणी कुठं जायचं? आता मी स्वतः नदीच्या किनारी माझं घर आहे, कुठं जायचं? सुरक्षित ठिकाणी जायचं म्हणजे कुठं जायचं? सरकार म्हणतं जनावरं बांधून टाकू नका, माझ्याकडे म्हैस आहे, कुठं बांधून टाका नका म्हणजे तिला कुठं सोडून द्यायचं? आणि हे शक्य होत नाही, लक्षात ठेवा. आणि या अशा गोष्टी आहेत ज्या फार भयावह आहेत. या महापुराने, पावसाने जो थैमान घातलेला आहे याची कल्पना कोणीही करू शकत नाही. यावर येणाऱ्या काळामध्ये काय उपाययोजना केली पाहिजे आणि सध्या ताबडतोब अर्जंट सरकार कशा पद्धतीने मदत करू शकतं यावर चर्चा होणं आवश्यक आहे. जे नुकसान होणार आहे त्याला कोणीही थांबवू शकत नाही. सरकार, लक्षात ठेवा, सरकार कर्जमाफीशिवाय पर्याय नाही. आणि लक्षात ठेवा, इतर बी ज्या संस्था आहेत, गणेश मंडळ आहेत, लक्षात ठेवा, गणेश मंडळ आहेत, वेगवेगळ्या धार्मिक मंडळ आहेत, मठ आहेत, यांनी सुद्धा, मस्जिदी आहेत, यांनी सुद्धा सरळ हाताने शेतकऱ्यांची मदत करण्यासाठी पुढं यावं. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.